नमस्कार मंडळी, तर बघा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. तर आम्ही अली- अलिबागवरून चेकआउट केलंय आणि आता आम्ही निघालोय मुंबईच्या ट्रिपला. पण मध्यंतरी खूप सारी भूक लागलेली, तर आता आमचा ऑन रोडच्याच कडेला गाडी लावून, रोडच्या गाडी अं, काय रोडच्या कडेलाच गाडी लावून प्रोग्राम चालू आहे मिसळ पावचा.
कमी कर कमी कर ते करपल.
तर पोरांना भूक लागलेली म्हणून त्यांना दिले अं, बॉबी तळून. अं, भाऊजी म्हणा होते बाहेरच काहीतरी खाऊयात, पण मी खूप सारं मटेरियल आणलेलं आणि असं ओपन मध्ये बसून म्हणल्यावर चान्स आपण सोडत नसतो. सो आता मस्त असा मिसळचा प्लॅन आहे, तर कसं काय होतंय बघूयात. काय परीचं बघा काय.
इकडं
जाऊ का डायरेक्ट मग?
फायनली मिसळ पाव रेडी. परी दाखव खाऊन.
फायनली बनवलं बाबा.
खाऊन झाल्यावर
हा ना.
आषाढ पडली परी, पाव खाऊन दाखवते.
अगं ह्याच्यात बुडवून खा बाळा.
मी दाखवू का?
बुडून खाऊन दाखव.
मी दाखवतो.
हा बरं, शंभू दाखवतोय.
हम्म, खा.
हा हम्म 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 गरम आहे, फक्त फुकून का भाजशील दाखवायच्या नादात आहे ना.
हो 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 हो. हा तू खाऊन दाखव.
ते ठरलेलं आहे. मोदकचं बघा काय चाललंय.
हा तू डबा खा.
मोदक खाता बघा तुम्हाला.
तू बाळा तू खाऊन दाखव.
छोटं बाळ, सगळ्यात छोटं बाळ.
हा हम्म छान झालंय ना. हा ठीक आहे बाळा, असू दे.
तिला खात तुला.
आता हिला सांगा
हा तुझं काय?
माझं काही नाही, तुम्ही खायला चालू करा पहिला.
बरं बरं, दम देते बघ.
कसं झाले.
बघा बघा रे बघा सगळ्यांसमोर बघा दम देते मला, असाच दम देते मला ती.
नको त्याला.
हा
डायरेक्ट डायरेक्ट काय दे मार.
काका, हिला सांग की कसं झाले.
तर बघा आजचा आमचा स्टे आहे अं, इकडे आमच्या आरतीताई आहेत, तर त्यांच्याकडे आरतीताई म्हणजे की त्या ह्यांच्या आत्याची मुलगी आहे ना, तर आम्ही आलोय त्यांच्याकडे आहे ना मधू. तर त्यांनी मस्त मस्त असं जेवण बनवलं, खूप छान छान आहे. मी तुम्हाला बॅकने दाखवते हा. तर इकडे हे नॉनव्हेज लवर, त्यांना सगळ्यांना नॉनव्हेज पण केलंय. मस्त अशा तांदळाच्या भाकरी आहेत, मटन, सॅलड, राईस खूप सारं. आणि व्हेजमध्ये बघा मशरूम आहे, अं, ही डाळ आहे ना, हा हा घेवड्याची डाळ, बासुंदी, भाकरी, मस्त मस्त जेवण बनवले ताईंनी. <laughs> Thank you so much. <laughs> भारी आमचं डिनर चालू आहे. बसा. अय तुझं काय चाललंय? अय
गाणं लावून तुझं.
तुझं काय चाललंय? गाणं लावायचंय व्हय? हे पडू झडू आहेत आमचे, पडू झडू मालगाडू. तर आता वाजलेत अं, जवळपास पावणे दहा. आम्ही म्हणलेलं पहाटे पहाटे इथून चेकआउट करायचं, इथून निघायचं आणि मुंबई फिरायला जायचं. अजून आमचा टी टाइम चाललाय, आंघोळ्या चालल्यात. इकडं परी मॅडमचा मेकअप झालाय, तिकडं मोदक मोदकराव तिकडं झोपायला लागलेत आणि इकडं शंभू ह्यांचं गेम खेळायचं चाललंय. होय
अरे सांग नको.
चला, सो आता आम्ही चहा पितो आहे ना बाबू. तू नाही पिली चहा?
तू
तू तू नाही पिली?
अगं की तुला खायचंय काय काय ते बंद कर गेम.
नको तुला? अगं बाई, चक्क चहाला ही पोरगी नको म्हणते काय.
हेल्थ कॉन्शियस आहे, हेल्थ कॉन्शियस आहे चांगलं.
हा हा. आणि इकडं नट्टापट्टा बघा आमचा सकाळ सकाळ नखरा बघा, शायनिंग किती शायनिंग मारती ना एक पोरगी, लय शायनर आहे का? कमेंट करून सांगा ही पोरगी किती शायनिंग मारते. सो आता आम्हाला निघायचंय, आता इथून निघणार आहे. नाश्ता हा चाललाय, नाश्ता वगैरे करून मग निघणार, मग अं, मुंबई वगैरे फिरून आता बघूयात काय काय दाखवतायत हे लोक, आम्हाला समजेलच. तिकडून निघालो आम्ही आरतीताईंच्या घरून. तर एक आमचे दादा आहेत त्यांच्याकडे आलेलो, पण ऍक्च्युली दादा गेले तर ऑफिसला, तर त्यांचे फॅमिली मेंबर्स आहेत. या की ये ना बाळा.
तर हो का हा एक अं, तू इथेच राहतोस ना बाजूला? हा, तर हा पण आपल्या युट्यूबचा सबस्क्रायबर आहे, तर तो खास भेटायला आलेला, भारी वाटलं भेटून. आणि त्यांच्या मुलाचं तुमच्या दादाचं, हा तर ह्यांचा वेद पण आहे, त्याला भेटायचं होतं पण ऍक्च्युली तो गेला स्कूलला. तर ही दीदी आहे आणि त्या ताईला असतात, त्या काही येत नाही ब्लॉग मध्ये. आणि आमचा इकडे टी टाइम चालू आहे, आपली मंडळी नेहमीची आपली बिनलाजी मंडळी होय, न लाजणारी आहे की नाही? आमचा काय लाजण्याचा विषयच नसतो. तुझा रोही, तर बघा आम्हाला इथे मी गाडीत बसत होते तर रोहिणी चक्क ओळखला, तिची मम्मी पुढे बघून चाललेला, परीने ओळखला. छान वाटलं तुला भेटून बोलून. तर आता आम्ही आलो फायनली राणीच्या बागेत, जे की नितीन भाऊजींचं खूप चाललेलं राणीची बाग बघायची बघायची, पण आम्ही पण म्हटलं ठीक आहे आता पोरांना पण तेवढंच एन्जॉय.
पण राणीच्या बागेत राजा कुठे आहे?
तर आता बघूयात. ऍक्च्युली मला वाटलेलं हल्ली गार्डन मध्ये बागेत बिगेत कुणी जात नसेल, पण इथं आल्यानंतर कळलं पार्किंग तरी फुल आहे आणि क्राऊड पण खूप सारा दिसतोय, आहे की नाही? म्हणजे अजून पण लोकांना इंटरेस्ट आहे बाग बघण्यात, जसं की आता आम्हाला तर नाही राहिलेला, पण आता अजून आहे.
हम्म
तर बघूयात आता राणीची बाग मी छोटी असताना बघितलेली, त्याच्यानंतर नाही आले, तर बघू काय चेंजेस झालेत का काय असं.
ठीक, आपण त्याला बघायला आलोय आणि तो तिकडं तिकडं बस तिकडं लपून बसलाय.
तिकडे लपून बसला असो. हा
काय गरज आहे काही लपून बसायची? चांगला इकडं अलीकडं होता, जाऊन तिकडं बस.
एखादा हा आणि एखादा इथे येऊन बसतं का नाही आपल्याला, बाबा बघायला आले कोणीतरी समोर येऊन बसावा, तसलं नाहीये.
बघायला आलंय कोणीतरी आप शहाण्या माणसासारखं.
एकतर आमचा मोदक आलाय, स्पेशल माणूस आलाय तर बघायला.
हा,
आई ग,
आलेल्या अस्वलांना बघून ते अस्वल घाबरलं.
घाबरला का? हा चला नेक्स्ट, चला नेक्स्ट.
टायगरला बघायला एवढी गर्दी का? टायगर इथंच आहे.
तो खूप जवळ आहे.
त्याला आवाज दे, आवाज दे ना त्याला.
ए प्रत्युष इकडे ये. पण तो तिकडे बघतोय, पण तो तिकडे बघतोय.
कुठं? हम्म, त्याच्यामुळे दिसत नाही. तिकडं बघतोय तो, तिकडं कोण आहे काय माहित. बघ,
डेंजर.
डेंजर आहे ना. शंभू बघितला?
शंभूची गाडी चालली. मोदूच बघ, मोदू
हो ते इडली, इडली सोबतचं सांबर.
सांबर आहे का ते?
हा,
बघू दे. हा खरंच की सांबर आहे.
हे ते शिंग आहे त्याला, ते सांबर आहे.
इडली आणायला पाहिजे होती ना त्याच्यासोबत खाल्ली असती.
हा, आणि ते बा छोटे आहेत ना, ज्यांना कान नाही, ते त्यांची बायको असन.
त्यांचे बाळ आहेत, बाळ का? अच्छा बायको असेल का?
हम्म, ज्याला कान आहे ते.
अच्छा म्हणजे ह्यांच्यात पण मेल फिमेल असतंय, म्हणजे तसं शिंगांवरून आहे का मेल फिमेल?
मग हा, तसंच असतं ते.
बघितलं का सांबर? बघितलं का सांबर आहे ते? तेच सांबर आहे.
हम्म,
चला चला चला. एक मुलगा फार एन्जॉय करायला लागला आता, लय म्हणजे लय एन्जॉय चालू आहे. आणि तिकडं मम्मी पप्पा तिकडं, पोरग इकडं माग, आणि पोरग लय आगाव आहे, त्याला एकट्याला चालायचं. ए I I hero, I hero, Madhu bye bye bye, तू राहा इथंच. त्याला मज्जा वाटते इकडं पळायला.
पेंग्विन.
हा पेंग्विन पण इथं लय जाम थंडी हा.
हा ते बर्फातच असतात ना पेंग्विन. हे बघ पाण्यात.
हा, हे बघ, वाव किती छान ना, छान ना, व्हेरी नाईस.
हम्म ते बाहेर पण असतात आणि आतमध्ये पण. इकडं बाहेर थांबलंय ते बघ, तिकडं बघ.
तिकडे बघ.
काय ग?
किती आहेत हा.
हो इथं बी चाललंय त्यांचं काहीतरी.
झोपले तिथं डायरेक्ट.
हा
हो बघ, आला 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 आला.
ते इकडं आणि हे पोरग तिकडं तोंड करून तिकडं चाललंय.
अरे शंभर एकटंच तिकडं.
आणि परीला शोधतंय ड्रा ड्रा करत.
हम्म
आगाव कुठलं, त्याला काय घेणं देणं नाही कुठं आहे आणि काय आहे. आपलं तो त्याच्याच धुंदीत आहे सध्या.
खरंय खरंय, विठ्ठल विठ्ठल, खरंय खरंय.
वाव छान यार.
किती रागाने बघताय ते बघ.
न्यू पक्षी पण काय ते इगल.
हा हे बघ इथं पण आहे.
हा भारी आहे, मस्त आहे ना बाबू. ते बघ मोदू बघ काय काय
कावळा आहे कावळा. हे बघ कावळा आहे कावळा, कावळा आहे कावळा.
कावळा आहे का? बसा येड्यात.
हा कावळाच म्हणायचं.
मोदकला पण कळेल कावळा कुठला असतो.
<laughs> पट अच्छा
पोपट, मिठू मिठू पोपट.
तुझ्यासारखेच मिठू मिठू बोलतात. हे बघ ते ते अरे पण ते तुझ्याकडे रागाने बघताय ते.
छोटे छोटे कसं क्यूट आहेत पण.
हे बघ
तसलं मला ह्याला दिसलं होतं.
ते म्हणतंय हीच का तूच का ती नवऱ्याला त्रास देणारी असं म्हणतंय ते.
बरोबर आहे, बरोबर, शंभर टक्के बरोबर आहे ही गोष्ट.
हा हा खरं आहे त्याचं. बघ ते. हा बघ ते म्हणते मला पण माझी बायको त्रास देते, तुझंच काय नवीन आहे असं विषय त्याचा.
हा आणि हे पण हेच विचार करतात.
हा ह्याला पण ते तसंच म्हणतंय, तुझी पण बायको तुला त्रास देते का रे असं म्हणतंय ते तुला. तर बघते हा बघ ते
हो हे बाई हीच ती हीच
हीच ती
हीच ती हीच ती हा
ती.
त्रास देणार.
हीच ती हीच ती त्रास देणार आहे.
ह्योच ह्यो जास्त त्रास देतोय.
आणि हस हेच तो.
आणि ह्यो जास्त देतोय.
मग
त्याचा टायमिंग संपलेला आहे आता, शांत राहायचा टायमिंग संपलेला आहे त्याचा.
हा संपला त्याचा टायमिंग.
मगर आहे ती, हात नका घालू त्याच्यात.
नकली है ये वाली.
हा हा मी हात घालू का त्याच्यात?
आपली पोरं किती डॅशिंग आहेत ना, डायरेक्ट मगरीच्या तोंडात हात घालतात.
हा, मग काय, मी पण डॅशिंग आहे. हा मी पण मगरीच्या तोंडात.
मुंडका दे, मुंडका दे मगरीच्या तोंडात.
ही मगर किरकोळ आहे तुझ्या समोर, पण ह्या मगरी समोर तू काय तिच्या समोर तुझ्या समोर ती किरकोळ आहे.
ते मोदक तर अख्खा बसून ती तोंडात किरकोळ आहे ना, ह्या मगरीच्या तोंडात हात घालता होय.
हम्म हा ह्या मगरी तोंडात हात घालतोय तर ह्या सुसरच्या तोंडात हात घालतोय तर हिच्या काय हा तिकडे सुसर आहे तुझ्यासारखीच आहे डेंजर बघ.
हे सुसर आहे.
स्किन कसली डेंजर दिसते तिची.
हो फक्त स्किन थोडीशी तुझ्यापेक्षा खराब आहे तिची, नाहीतर तशीच आहे तुझ्यासारखी. तुला तुझ्यासारखा पक्षी दाखवू का?
कबूतर आहे का? बघाय मला नाही कळत राव पक्ष्यांमधलं एवढं काय.
नाही नाही, हे बघ इथं, हे बघ, जरा भारीच आहे रे
अच्छा, म्हणजे मी भारी आहे का?
पक्षी.
माझ्यासारखं आहे ना, म्हणजे मी पण भारी आहे याचा अर्थ. वा वा वा, इनडायरेक्ट स्तुती केली तुम्ही माझी.
वा नाही नाही नाही, ते असंच तुला खुश करण्यासाठी.
हे असे पाण्यात असतात का?
चल. हा,
भारी. फायनली आता राणीच्या बागेतून करतोय चेकआउट. इकडं ट्रिप वगैरे आली आहे छोट्या मुलांची आणि हे आमची छोटी मुलं नर्वस होऊन चाललेत. त्यांची अजून इच्छा नाही. शंभूच अजून चाललंय की मला टायगर बघायचा राहिलाय, मला बिबट्या बघायचा राहिलाय. पण म्हणलं आता बस, कारण मोदकचा स्टॅमिना संपलाय, तो खूप किरकिर करायला लागलाय. मग आता त्या आणि ह्यांना भूक पण लागली, तर आता काहीतरी खाल्लं पाहिजे म्हणून राणीच्या बागेतनं फायनली चेकआउट. आणि मला हे बोलतायत की येड्यागत जीन्स टॉप घातलाय आणि टिकली आणि हळदी कुंकू लावून आलीस, पण ते मला आवडलं, छान वाटतंय. जीन्सवरती कोणी हळदी कुंकू लावत नाही, मी तरी लावला आहे की नाही. <laughs>
ते आल्यावर ह्यो विषय जेवढा बघायला भारी वाटतो. डबल डेकरची बस.
पण काय आम्हाला कोण बसवतच
हम्म, नाहीच बसवल्या पाहिजेत. कशाला बसवायचं तुम्हाला? डबल डेकर बस इलेक्ट्रिक आहे.
Electric double decker bus.
मस्त मस्त.
खूप वर्षांची इच्छा होती, फायनली आम्ही आलोय गेट ऑफ इंडियाला, गेट वे ऑफ इंडियाला. तर बघा हे ताज हॉटेल मागे आणि इधर है, इधर इधर गेट वे ऑफ इंडिया.
आरती तिथंच राहिला.
Finally
थांबा थांबा, इथं जाईल तिथं काय खायचं?
Vada pav.
Vada pav.
Actually पोरांना खूप भूक लागलेली आणि आता इथं वेळ जाईल म्हणून म्हणलं एकदाच काहीतरी थोडं तरी त्यांच्या पोटात जावं म्हणून वडापाव.
बसलं ना?
फायनली पोहोचलं, छान वाटलं. आफ्टर लॉंग टाइम बाद मी ह्या गोष्टी बघतीये. जे लोक मुंबईमध्ये राहतात त्यांना कदाचित त्याची किंमत नसेल, पण आम्ही लहानपणी येऊन, मी शंभू एवढी असताना आले, त्याच्यानंतर आता तर ते खूप भारी वाटतंय.
आणि इकडं ताज हॉटेल.
चाललंय काय माहिती इकडे आमच्या सगळे जरा छान वाटलं.
अरे नाही बसलं नाही परत काय काय म्हणले?
नितीन भाऊजींना दाखवा म्हणलं, एवढी फुल बोट भरून चालली आणि हे बोलत होते की कोणच जात नाही आता बोट. ओ काय म्हणले तुम्ही, काय म्हणले?
नाही, भरपूर आहे.
आता कोणच जात नाही बोट.
नाही नाही, जातात की रे पण.
हम्म.
जातात.
चहा प्यायचा का तुला? चहा हो इथं इथं इच्छा आहे ना तुझी?
चहा प्यायचा आणि हा हॉटेल पण मला आतनं बघायची इच्छा आहे, पण असं अलाउड नसेल ना तिथं जायला, काहीतरी खावं लागेल.
असं नाहीये, काहीतरी घ्यावं लागेल आणि ते परवडायचं नाही. हजार बाराशेला चहाच असेल.
चहा हजार बाराशेला, मग वडापाव कितीला असेल?
मग तू तिथं बी जाऊन तुला वडापावच खायचा आहे का?
नाही नाही, मग वडापाव असेल दोन तीन हजाराला ना, पण तीन चार हजाराला वडापाव असेल असं मी म्हणते.
अरे पण तुला तिथं बी जाऊन वडापावच खायचा आहे?
म्हणजे स्वस्तातल्या गोष्टींचं मी विचारते, बाकी तर थाळीचा रेट म्हणलं तर दहा पंधरा हजारावर असेल.
मटण थाळी घेऊ चला.
आयुष्यभर त्या ताज हॉटेलची वाटत नाही डायरेक्ट.
<laughs> चला जाऊ.
चला चला निघूयात आता.
मला दे, देतोयस का मला?
काय आता आता ब्लॉग चालू केला, आईस्क्रीम संपल्यावरती तो बिचारा संपत आल्यावर शेवटचा घास चारत होता तेव्हा नाही दाखवला.
चारत होता है ना?
हा
राहू दे आपलं बाला, खाऊन टाक तूच सगळा खा.
राहिले का आता गाडी खायला होता का ते काय
<laughs> ते बी टाका नाही ते.
ते पण टाकणार आईस्क्रीम तिकडे कुल्फी खायचा विषय.
हे कसे कशी खायची?
आयो आयो फुल राडा बिडा कपड्यांचा है, गार लागते हा पोटाला.
अरे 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 राडा करून. ए अरे इकडं काय वातावरण आहे, ताज हॉटेल आहे आणि तू काय करतोय असला राडा?
ते वरती राडा ताज हॉटेलच्या समोर राडा चालला.
तू लांब लांब धरते नाही तू करशील राडा.
मी नाही करत, मी हा फोटो आहे. मधू इकडे, मधूच काय चाललंय बघा, ते त्याच्याच धुंद्यात बिझी आहे मधू. <laughs> इकडे सगळं खूप सारे पक्षी आहेत ऍक्च्युली, इथे पण खूप सारे पक्षी आहेत. तर ह्याचं बघा काय चाललंय इकडं. अरे एकच नंबर हे पक्ष्यांचा विषय इथलं भारी वाटतंय, म्हणजे सीन खतरनाक. इकडं गेट ऑफ इंडिया, इकडं ताज हॉटेल आणि त्याच्यात हे बर्ड्स ते उडताना एक नंबर व्ह्यू दिसतोय.
हे ताजमहल पॅलेस, ताज हॉटेल, रतन टाटा सरांचं.
मी ह्यांना म्हणलं जाऊन आलो असतो आपण नुसतं बघून तरी.
नुसतं बघायला तुला आपल्याला नाही परवडायचं रे, नुसतं बघायला नाही परवडणारा विषय नाही.
नाही वे एक झलक मारून आलो असतो ब्लॉक काढून.
अरे तुझी मस्त, तुझी मस्त इच्छा आहे सगळं ब्लॉक काढायची, झलक मारायची.
टाटा प्रोडक्ट जोया.
पण वशीला नाही इथं लावायला,
हा आहे की
जसं महाबळेश्वरच्या पॉइंट वरती गेला आपण वशीला लावून पॉइंट बघतो तसं
तसं आपल्याला नाही इथं बसायला,
महाबळेश्वर म्हणजे ते आपलंच आहे.
नाही बाई, ते आपलंच आहे ना.
आपलं झालं ते.
इथं पण वशील लावायला पाहिजे राव.
आता टाटा गेले नाही तर आपण लावलं असतं
इथं इथं
कोणाचा वशीला असेल तर कमेंट मध्ये सांगा
त्यांच्यावर वशिला.
हा
परतच्या वेळेस.
अरे आपला डायरेक्ट टाटा वाल्यांबरोबर होता, पण ते गेल्यामुळे आता ते वशिला लावणार कोणा वशिला,
हा मान मान जरा वाकडी झाली नाही तर त्याच्यामुळे त्याला फिरवता ये ना, असं ते अडकलाय तो.
त्याच्यामुळे फिरवता येणार झालं. तर मग
मरीन ड्राईव्ह आणि समोरच ते जे दिसतंय तिथं वानखेडे स्टेडियमची लाईट दिसते ती, वानखेडे स्टेडियम.
गरम नाही, इथंच गरम करून घ्या. स्टेडियम इथं बी आहेच होय.
हा मग इथंच तर मोठं इन भारतातलं.
मेन स्टेडियम आहे ते.
हा का? तर आज लय खूप सारा कंटाळा आला, तर फायनली आता आम्ही जेवायला थांबलोय सकाळपासून. आज नुसतं एक वडापाव खाल्लाय सगळ्यांनी, एक एक वडापाव त्याच्यावरच आहे, कारण त्या मुंबईमध्ये एक तर ट्रॅफिकचा प्रॉब्लेम, त्यातनं पार्किंगचा विषय. तर आता फायनल जेवायला थांबलोय. आता हे करते तिकडे ऑर्डर, आता काय ऑर्डर करतात बघूयात. जेवण झालं आणि इकडं बघा ह्यांचं खेळायचं चाललंय, घसरगुंडी. शंभू कुठं आहे? शंभू तिकडे झोक्यांवर आणि मोदू इकडं. मो मोदू खेळा ए मोदकला पण घे खेळायला.
हॅलो.
Good morning. तर बघा आम्ही फायनली पोचलोय पुण्यात आणि ॲक्च्युली रात्री ब्लॉग एंड करायचंच राहून गेलं, कारण खूप सारे सगळे दमले होते. साडेबारा वाजले आम्हाला घरी यायला. तर आमची ट्रिप कशी वाटली हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे ह्या पण ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चला तर मग टाटा, बाय बाय.